चिकोडी तालुक्यातील मलिकवाड येथील महाराष्ट्रात एकोणीसशे सत्याहत्तर साली स्थापन के केलेली कैलसवासी राजारामबाबू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा पशुखाद्याची संस्था सहकार तत्वावर केवळ शेतकऱ्यांच्या हितासाठी केली आहे कित्येक वर्षे पशुखाद्य संस्था पारदर्शक असून विविध खाद्य तयार करण्यासाठी उत्तम दर्जाचं मटेरियल वापरलं जातं तसेच यापुढे कर्नाटकातही शेतकऱ्यांना जे मदत लागेल करू, करू, जी ते निश्चितपणे करू सहकार्य करू असं प्रतिपादन कृष्णा पशुखाद्याचे चेअरमन नेताजी पाटील यांनी व्यक्त केलं ते मलिकवाडीतील पशुखाद्य उद्घाटन करून जनतेशी बोलत होते प्रारंभी पशुखाद्य पोत्यांचे पूजन व कार्यालयाचे उद्घाटन नेताजी पाटील व संघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत झालं डॉक्टर धनंजय पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं यावेळी श्रीत पाटील पुढे म्हणाले की शेतकऱ्यांच्या म्हशी व गायीसाठी लागणारं विविध पशुखाद्य त्यातून जादा मिळणारा दुधाचा फायदा त्यांना झाला पाहिजे कृष्णा पशुखाद्य जनावर सेवन केल्यास पहिल्यापेक्षा जादा दररोज दोन लिटरपर्यंत नक्कीच दुधामध्ये वाढ होते असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी विविध संघांचे पदाधिकाऱ्यांनी पशुखाद्याबाबत पशुपालकांना माहिती दिली यावेळी संचालक पोपटराव जगताप दिलीप खोबे अनिल खरात धैर्यशील पाटील विकास कांबळे सचिन ढोणे अधिकराव मोहिते धनाजी पाटील किरण घोडके यांच्यासह सुकुमार उंदुरे चंद्रकांत उंदुरे विशाल देसाई सुनीलराव देशपांडे पशुपालक व नागरिक उपस्थित होते मराठी एस न्यूजसाठी हुन अमर माने